अभिनेता Saif Ali Khanच्या हल्लेखोरानं पोलिसांना गुंगारा दिलेला आहे. 24 तास उलटून गेल्यानंतर देखील आरोपीला शोधण्यात यश आलेलं नाहीये. संशयित आरोपीला पोलिसांनी चौकशी करून सोडलेला आहे. पोलिसांची 20 पथकं आरोपीच्या मागावर आहेत. हल्ल्याच्या 24 तासांनंतर देखील Saif Ali Khanच्या हल्लेखोराला पकडण्यात पोलिसांना अपयश आलेलं आहे. दरम्यान सुतारकाम करणाऱ्या संशयिताला चौकशीनंतर पोलिसांनी सोडून दिलं. आरोपीचं छायाचित्र मिळूनही आरोपीला पकडण्यात पोलीस यशस्वी झालेले नाहीयेत. Mumbai पोलिसांची तब्बल 20 पथकं आरोपीच्या मागावर असल्याची माहिती आहे. पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
सैफचा हल्लेखोर गेला कुठे? हल्लेखोराचा पोलिसांना गुंगारा. जंग जंग पछाडूनही आरोपी सापडेना. अभिनेता Saif Ali Khanवर हल्ला करून पसार झालेला आरोपी 24 तास उलटल्यानंतरही पोलिसांना सापडलेला नाहीये. आरोपीनं मध्यरात्री 1 वाजता Saif Ali Khanच्या सद्गुरू इमारतीत प्रवेश केला. फायर एक्झिटच्या पायऱ्यांवरून चढून तो जाताना दिसला. सैफवर चाकू हल्ल्यानंतर पहाटे 2:30च्या सुमारास तो त्याच पायऱ्यांवरून खाली उतरताना दिसला. हा आरोपी वांद्रे स्टेशनकडे गेल्याचं काही सीसीटीव्हीत दिसल्याचं सांगण्यात येत आहे. वाटेत त्याने कपडेही बदलल्याचं तपासात समोर आलंय. पहाटेची पहिली लोकल पकडून तो वसई विरारकडे गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी तब्बल 20 पथकं तयार केली आहेत, पण पोलिसांच्या हाती काहीच लागलेलं नाहीये. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं होतं. सैफच्या घरात फ्लोअर पॉलिश करणाऱ्यांपैकी तो एक जण असल्याचं सांगण्यात येत आहे, पण त्याच्याकडून कोणतीच माहिती पोलिसांना मिळालेली नाहीये किंवा हल्ल्यात त्याचा कोणताही समावेश नसल्याचं स्पष्ट झालंय. उलट ज्या संशयिताला चौकशीसाठी ताब्यात घेतलं त्याच्या आईनं पोलिसांचे वाभाडे काढले.
नहीं, पुलिस नहीं लाई है, पुलिस नहीं लाई है। उनके मैनेजर फोन करके मेरे आदमी को घर पे फोन किए तो बुलाए थे।
उनका नाम क्या है? उनका नाम क्या है?
वारिस अली सलमानी।
क्यों लेके आए?
पूछताछ के लिए।
किस लिए, किस मामले में?
ये नहीं पता मुझे, खुद को नहीं पता है।
आपके हस्बैंड वहाँ पे क्या काम करते हैं?
कारपेंटर का काम चालू किए थे। कारपेंटर का।
हल्लेखोरानं सैफकडे 1 कोटींची खंडणी मागितली असा जबाब त्याच्या घरातील केअरटेकरनं दिलाय. हा जबाब पोलीस पूर्णतः खरा मानून तपास करताना दिसतात. सैफवर झालेल्या हल्ल्याचा तपास पोलीस फक्त चोरीच्या दृष्टिकोनातूनच करत असल्याचं सरकारनं म्हटलंय.
कोणाही गँगचा याच्यामध्ये काही संबंध नाही, हे कुठल्याही गँगने केलेलं नाही. चोरीच्या उद्देशानेच ती व्यक्ती त्या घरामध्ये शिरली.
एक हल्लेखोर येतो, सैफच्या घरात विना अडथळा घुसतो. सुरक्षित असलेल्या घरात त्याला कोणीही अडवत नाही. याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हल्लेखोराला इमारतीत प्रवेश करू देण्यात काही लोकांनी मदत केली असण्याची शक्यता आहे. पोलीस त्या दृष्टीने तपास करत नसल्यानं ही आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पोलिसांनी Saif Ali Khan आणि त्याच्या कुटुंबाला वाढीव पोलीस संरक्षण देण्याची तयारीही दाखवली आहे.
सैफला काही वेगळ्या प्रकारची आणखी सुरक्षा देणं किंवा सैफ सारखे आणखी लोक जे आहेत त्यांना
गरज पडली तर आपण देऊ.
Saif Ali खानचा हल्लेखोर मुंबईत मोकाट फिरतोय, पण स्कॉटलंड यार्ड पोलिसांशी तुलना होणाऱ्या मुंबई पोलिसांना तो अजूनही सापडलेला नाहीये. ओळख पटलेला आरोपी 24 तासांपेक्षा जास्त वेळ पोलिसांना सापडत नसल्यानं पोलिसांच्या तपासावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अरुण मेहत्रेसह मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.